साधारणपणे इथपर्यंत येण्यासाठी 3 ते 4 किलोमीटर आहे. असे एक एक पायरी चढत चढत आपल्याला वर डोंगर पार करायचं आहे. खडतर मार्गाने जात आहे माझ्या असं खूप. कडेवरचा गणपती बघा तुम्ही. गणपती बाप्पा मोरया. 14 वर्ष त्यांना लागले हे मंदिर करण्यासाठी. पुणे आणि मुंबईवरून आलेले आहेत सगळे दमछाक त्यांची सुद्धा झाले ते. नमस्कार, vikasnama या ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी विकास मिरगणे. आज तुम्हाला मी माथेरानमधले कड्यावरचा गणपतीचं दर्शन करायला नेणार आहे. असं खडतर मार्गातून आज आपण कडेवरच्या गणपतीचं दर्शन करणार आहेत. माझा मित्र रोशन दगडे आणि आम्ही ह्या दोघं मित्र आज रविवार असल्यामुळे दर्शनाला तुम्हाला नेणार आहेत. ड्रोनच्या साहाय्याने सगळे व्हिज्युअल्स असेल, व्हिडिओ असेल ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग चला जाऊया कडेवरच्या गणपतीचं दर्शन करायला. मला मी निसर्गसुद्धा कडेवरचा गणपती दर्शन करत असताना आजूबाजूचा जो निसर्ग आहे तो सुद्धा तुम्हाला माझ्या कॅमेऱ्यामध्ये कैद करत आहे. बघा, मस्तपैकी धबधबा आहे, मस्त पाणी आहे, पांढरं शुभ्र असं पाणी आहे, एकदम छान असं. आणि केवळ तुम्हाला कुठं बघू शकता, कर्जत आणि माथेरानमध्येच हे धबधबे सगळे तुम्हाला जिवंत आहेत. बाकी ठिकाणी तुम्हाला धबधबे मिळणार नाहीत. तुम्हाला या निसर्गाचा, पर्यटनाचा आनंद देण्यासाठी खास रोशननी ड्रोनचे व्हिज्युअल्स काढणार आहेत. तो मला म्हटला की त्याच्या तुम्ही बघितलं त्याच्यासमोर बॅग आहे, त्या बॅगेमध्ये ड्रोन आहे आणि त्या ड्रोनच्या साहाय्याने आज आपण कडेवरचं गणपतीचं दर्शन ड्रोनच्या साहाय्याने करणार आहे. एकदम असे छान फुटेज रोशन दगडे करत असतो. अनेकांना माहीत पण नसेल किंवा असेल, पण तो छान अशा ड्रोनच्या साहाय्याने जसं गेल्या वेळेला त्यांनी कर्जतच्या नदीचं सौंदर्याचा त्यांनी व्हिडिओ काढला जेव्हा पाऊस सुरू होता तेव्हा त्यांनी त्या व्हिडिओतून कर्जत उल्हास नदी कशी भरलेली आहे हे त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेले आहे. अखेर आपण कड्यावरचे गणपती दर्शन करण्यासाठी खाली जातो आहोत. साधारणपणे इथपर्यंत येण्यासाठी 3 ते 4 किलोमीटर आहे आणि तुम्हाला आता मी कड्यावरचा गणपती कसा आहे दर्शन करण्यासाठी माझ्या मित्रासह खाली घेऊन जात आहे. अशा प्रकारे कडावरच्या गणपती दर्शन करण्यासाठी आपण पायऱ्याच्या साहाय्याने जातो आहोत. माझा मित्र रोशनसह आपण प्रवास करतोय पायऱ्यांवरून कड्यावरच्या गणपतीचं दर्शन करण्यासाठी. पर्यटकसुद्धा मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. असे एक एक पायरी चढत चढत आपल्याला वर डोंगरवरचा गणपती जो आहे कडेवरचा तो पार करायचा आहे. कुठून आला तुम्ही?
आम्ही मुंबईतून.
मुंबईतून आले आम्ही.
कडेवरचा गणपती दर्शन करण्यासाठी आपल्याला मध्येच पर्यटकसुद्धा मिळालेले आहेत. काय सांगाल सर?
गणपति दर्शन करने के लिए यहाँ तक आए हैं. प्रकृति बहुत ज़्यादा खूबसूरत है, बहुत ज़्यादा निराली है और इसके साथ में जब गणपति के दर्शन हो जाते हैं तो मन काफ़ी अच्छा हो जाता है.
मॅडम, काय तुम्ही सांगाल?
आम्हाला जायचं होतं पेफोर्टला, पण आता इथून 1.5 तासाचा रस्ता आहे म्हणून आम्ही असंच बसलोय.
सांगा सांगा.
पण इथं प्रकृती किती, जसं सर म्हटले, किती
छान आणि सुंदर आहे, आकर्षक आहे.
आकर्षक सुंदर आहे.
चला, असे पर्यटकांशी आपण बातचीत केल्यानंतर आता आपण खडतर मार्गाने जात आहे. असं खूप कडेवरचा गणपतीचं दर्शन खूप बघा, आजूबाजूला खूप निसर्ग बहरलेला आहे. खूप छान असं तुम्हाला मी माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून सगळं निसर्गाचं रूप दाखवतोय. आज रविवार आहे, आज पाऊससुद्धा आलेला नाही, हे विशेष आहे. त्यामुळे कडेवरचा गणपतीचं दर्शन करण्यासाठी पावसाने आज गैरहजेरी लावली. असं आपण थोड्याच वेळात पोहोचतोय. 5-1 मिनिटाच्या अंतरावर आपल्याला तुम्हाला मी दाखवतो कसा कडेवरचा गणपती डोंगराच्या कुशीत, असा डोंगर आहे आजूबाजूला, या सगळ्या दऱ्याखोऱ्यातून गडावरच्या गणपती दर्शन करण्यासाठी आपण चाललेलो आहेत. भाविकसुद्धा मोठ्या प्रमाणात हजेरी लावताना दिसून येत आहेत. पर्यटकसुद्धा आलेले आहेत कडेवरच्या गणपतीचं दर्शन करण्यासाठी. अशा प्रकारे माथेरान हे निसर्गाने भरलेलं आहे. छान असं निसर्गसुद्धा आहे. त्याचप्रमाणे कडेवरचा गणपती दर्शन करण्यासाठी रविवारी मोठ्या प्रमाणात भाविकसुद्धा गर्दी करून दिसून येत आहेत. कडेवरचा गणपतीचं दर्शन करण्यासाठी आपण पोहोचतोय. आजूबाजूला बघितलं तर मोठ्या प्रमाणात पर्यटकसुद्धा आलेले आहेत. मुंबईवरून असेल आणि पुण्यावरून सुद्धा पर्यटकाप्रमाणे मोठ्या प्रमाणात हजेरी लावले दिसून येते. बघा तुम्ही पर्यटकां मोठे हजेरी लावले दिसून, त्यावर कडेवरचा गणपती बघा तुम्ही डोंगराच्या कुशीमध्ये आहे. गणपतीचं दर्शन करण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. अशा प्रकारे कडेवरचा गणपतीचं दर्शन करण्यासाठी आता आपण जातोय. चला, कडेवरच्या गणपती दर्शन करण्यासाठी सगळे पर्यटक आलेले आहेत. आपण दर्शन करतोय. गणपती बाप्पा मोरया. अशा प्रकारे कडेवरच्या गणपतीचं दर्शन भाविक करतायत. गणपती बाप्पा. असे पर्यटक सुद्धा आलेले मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. बघा कसं निसर्ग आहे. इथं आल्यानंतर खूप छान असं वाटतंय. डोंगर खोऱ्यामध्ये हे कड्यावरच्या गणपती दर्शन आपण केलेलं आहे. पर्यटक सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. आजूबाजूला निसर्गाने बहरलेलं हे डोंगर आहे. सह्याद्रीच्या कुशीमध्ये हे माथेरान आपल्याला बसलेलं आहे. तुमचं आमचं माथेरान हे पर्यटन स्थळ आहे. रोशन दगडे आपण मगाच ओळख करून दिलेले आहेत. कडेवरचा गणपती त्याच्यासोबत आम्ही प्रवास करत होतो. कसं वाटतं रोशनजी तुम्हाला इथे आल्यानंतर कडेवरच्या गणपती दर्शन करण्यासाठी?
खूप प्रसन्न असं वातावरण आहे इथे. बघितलं तर दऱ्याखोऱ्या आहेत, गणपती बाप्पाचं दर्शन झालं इथे. तुम्ही पाहिली असेल किती मोठी मूर्ती आहे. खूप असं प्रसन्न वाटतं इथं आल्यावर देवाचं दर्शन घेऊन.
ओके, पण तुमचा प्रवास कसा होता? तुम्ही आपण खरं तर इकडून तिकडून असा खडतर प्रवास काढत काढत एक एन्जॉय केलेला आम्ही. आज रविवार आहे. कसा वाटला सगळा हा प्रवास तुला इथपर्यंत आल्यानंतर खडतर असा?
प्रवास तर खूपच खडतर आहे इथे यायचं म्हणजे. कुठे कुठे अशी दरड कोसळलेले आहेत, मधनं यावं लागतं बघावं तर, आणि दरड कोसले त्यातून म्हणजे कसरत होते यायला. आणि हे जो नवीन माणूस असेल त्याच्यासाठी तर पूर्ण दमछाक होणार इथपर्यंत यायला, जशी आता आमची झाली आहे. पण बरं वाटलं बाप्पाकडे येऊन दर्शन घेतलं.
पण इथे पर्यटकांना येण्यासाठी तू काय खास काळजी करशील की काय तू सल्ला देशील की जेणेकरून मुंबईकर येत आहेत मोठ्या प्रमाणात पर्यटक, त्यांना काय एक सल्ला देशील एक पत्रकार म्हणून किंवा एक तू मित्र म्हणून?
बघा आता इथे यायचं हे देवाचं ठिकाण आहे. इथे कुठलीही अशी मजा मस्ती करण्यासाठी जर तुम्ही येत असाल तर हे ते ठिकाण नाही आहे. तुम्ही जर देवाच्या दर्शनाच्या भावने येत असाल तर नक्कीच इथे या. आणि मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे येणं हे खूपच दरीखोऱ्यातून येणारा रस्ता असल्यामुळं सांभाळून यावं, आपली काळजी घेऊन यावं. आणि मजा मस्ती करण्यासाठी जर इथे येत असाल तर हे ठिकाण तुमच्यासाठी नाही आहे.
कडेवरचा गणपती दर्शन करून झालेले आहे. याला कडेवरचा गणपती का म्हणतायत? सर नमस्कार, माझ्या ब्लॉगमध्ये सर काय सांगाल तुम्ही?
हे 2003ला त्याला सुरुवात केली, 2003ला. आणि त्याला एक दिवशी तो ड्रायव्हर होता, राजाराम खडे म्हणून ड्रायव्हर होते. ते जाता येता त्यांना तो मिठाचा खडा दिसायचा, मिठाचा खडा म्हणून हा दिसायचा. पण त्याला गणपतीचा आकार असा वाटायचा त्यामध्ये. ते एक दिवशी नेरळ स्टेशनला उंदीर चढला इंजिनमध्ये आणि ते इंजिननी इथं उंदीर उडी मारली त्याची. तेव्हा तेव्हा त्यांना तेव्हा वाटलं का काहीतरी इथं आहे गणपतीचा. मग तेव्हा ती बनाव सुरू केली 2003ला आणि 2018ला पुरं झालं ते गणपती.
पण हे मंदिर कसं उभं गेलं त्याच्यानंतर म्हणजे?
2014 वर्ष लागली त्याला म्हणजे उभं करायला.
ओके. इथं भाविक मोठ्या प्रमाणात येत आहेत.
येते, भरपूर येतात आणि नवसाला पावतो.
ओके.
बहुतेक भाविक नवसाला बेवस करून जातात, नवसाला पावतो गणपती.
ओके.
हां.
म्हणजे
आणि 2020ला हे खालची मूर्तीची स्थापना झाली.
ओके.
तिथं भंडारा असतो.
ओके.
हां.
काय भाविकांचं एखादं असं उदाहरण जे त्यांना हा पावलेलं आहे तिथे तुमच्या समोर असं सांगितलेलं आहे?
येतात लोक.
ओके.
हां, नारळ बिरळ असे 5 तोरणं घेऊन येतात ते भाविक, सांगतात आमचा गणपती पावला आम्हाला.
ओके. हे होते आपल्याला त्यांनी पूर्ण आख्यायिका सांगितलेले आहे. कडेवरचा गणपती हा नवसाला पावणारा गणपतीचं म्हणून त्यांचे उल्लेख आपण आख्यायिका म्हणून आपल्या ऐकलेले आहे.
मी आता दररोज दररोज पूजा करायला येतो मी इथं.
कडेवरचा गणपतीचा हे इथलं सगळे नवसाला पावतायत आणि मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात नवस करण्यासाठी. धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी खास बातचीत केल्याबद्दल. कडेवरचा गणपतीचा बघा कशी मूर्ती आहे, आपण पाहू शकतात. छान असं 14 वर्ष त्यांना लागले हे गणपतीचं मंदिर करण्यासाठी. त्यांना आपल्याला सांगितलं की 14 वर्ष त्यांना कडेवरचा गणपतीचं दर्शन करण्यासाठी लागलेलं आहे. हे असं छान सुंदर निसर्गाच्या डोंगरामध्ये असा गणपती बाप्पा. इथपर्यंत आपला प्रवास झाला, मात्र तुम्हाला व्हिज्युअल्स आणि व्हिडिओ हे ड्रोनच्या सहाय्याने कसे आहेत मी दाखवण्याचा प्रयत्न माझा सहकारी रोशन दगडेंनी केलेला आहे. म्हणूनच मी म्हणतो, तुम्ही आतापर्यंत मोबाईलवर बघितले असेल माथेरानचं जंगल वगैरे, मात्र आम्ही ड्रोनच्या सहाय्याने खास कडेवरच्या गणपतीचे दर्शन तुम्हाला ड्रोनच्या सहाय्याने घडवून आणत आहे. मग चला तर पाहूया ड्रोनच्या सहाय्याने कडेवरच्या गणपतीचं दर्शन करायला.
तुम्ही सुद्धा निश्चित इथे या कड्यावरच्या गणपती दर्शन करण्यासाठी, कारण सगळ्या डोंगराच्या दऱ्याखोऱ्यातून हे कड्यावरचा गणपती दर्शन तुम्हाला करायचं आहे. त्यासाठी असं आजूबाजूला एकदम छान असं मंदिर आहे. खूप असे पर्यटकसुद्धा तुम्हाला इथं खूप मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. त्यामुळे तुम्हाला देवदर्शन करायचं असेल, कड्यावरचा गणपती जर तुम्हाला नवस करायचा असेल तर तुम्हाला माथेरानच्या पायथ्याशी तुम्हाला यावं लागेल.